गीत रघुनंदन, गीत प्र. अ. पुराणिक यांचे.
यांचं गायक प्रसाद दुसाने आणि यशोधरा गोसावी. निवेदन श्रीकांत दाणी आणि उषा शर्मा यांचं आहे, तर संगीत आणि सादर करते संजय हांडे आणि या कार्यक्रमाचे प्रायोजक विजय कुमार रामदास.
श्रीराम जय राम जय जय राम, जय रघुनंदन जय रघुनंदन अशा गगनभेदी गर्जना करीत सारे जण अयोध्येला परतले. तेव्हा श्रीरामांच्या पादुकांचं स्वागत करायला, आपल्या आराध्य दैवताचं अर्थातच त्यांच्या पादुकांचं दर्शन घ्यायला सगळी जनता आतुर होऊन सज्ज झाली होती.
श्रीरामांच्या पादुका गमनानं, स्पर्शानं जणू मरगळलेल्या खिन्न अवस्थेतील अयोध्या नगरीत पवित्र वातावरण तयार झालं होतं. त्यामुळे सर्वत्र नवचैतन्याची लहरच उठली होती. परमपावन रामपादुकांच्या स्वागतार्थ सर्वत्र सडा सम्मार्जन करून रांगोळ्यांनी अंगण सुशोभित करण्यात आले होती. भरतानं गुरु वसिष्ठांसह सर्व गुरुजनांचं स्वागत करून त्यांच्या मार्गदर्शनानुसार पवित्र होम हवनाचं आयोजन करून श्रीरामपादुकाचं अत्यंत श्रद्धापूर्वक पूजन केलं.
मंगलवाद्यांच्या गजरात, पवित्र मंत्रोच्चारात श्रीरामाच्या पादुकांची राजसिंहासनावर राज्याभिषेकाप्रमाणे मोठ्या अभिमानानं प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. सर्वत्र मंगल मंगल ध्वनी निनादत होते. सारा आसमंत श्रीरामांच्या नावानं जयघोषानं दुमदुमून गेला. सर्वांच्या प्रफुल्ल चेहऱ्यानं, आनंदाश्रूंच्या गंगोदकानं सारी नगरी पावन झाली होती.
अखेर एकनिष्ठ रामभक्त भरतानं सर्व अयोध्यावासी प्रजाजनांना प्रभू श्रीरामांच्या ऐक्य, नीती, न्याय, प्रेम आणि मानवता धर्म यांचा अनुनय करण्याचा संदेश दिला. त्यानंतर निस्वार्थी रामभक्त भरत प्रजाजनांच्या हाती राज्य सोपवून रामराज्य घोषित करून राजकुमार कुलभूषण भरत श्रीरामांच्या नावाची विजय पताका उंच उंच फडकवून जपा तपास्तव पुन्हा नंदीग्रामी निघून गेला. स्वर्गाहून सुंदर असा तो सोहळा काय वर्णावा.
जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम. गरजत सारे आले अवधपुरी, गरजत सारे आले अवधपुरी, स्वागत करण्या धावत गेले जन राजद्वारी, स्वागत करण्या धावत गेले जन राजद्वारी. श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय श्रीराम जय राम जय जय राम. रघुरायांचा विरह स्मरता व्याकुळ झाली जनता सारी. रघुरायांचा विरह स्मरता व्याकुळ झाली जनता सारी. राम पादुका दर्शन होता पावन झाली नगरी सारी. राम पादुका दर्शन होता पावन झाली नगरी सारी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. भरताने मग केले पूजन जिकडे तिकडे होम हवन. भरताने मग केले पूजन जिकडे तिकडे होम हवन. मंगलवाद्ये वाजू लागली दुमदुमली मग अवघी नगरी. मंगलवाद्ये वाजू लागली दुमदुमली मग अवघी नगरी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. मंत्रोच्चारे स्थापन केला राम खडावा सिंहासनी. मंत्रोच्चारे स्थापन केला राम खडावा सिंहासनी. जनमर्यादा कथियेल्या मग पुलकित झाले नरनारी. जनमर्यादा कथियेल्या मग पुलकित झाले नरनारी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. राज सोपवनी भरत निघाले.
राज सोपवून भरत निघाले.
आ आ आ
राज सोपवून भरत निघाले, जपा तपा ग्रामी.
रामराज्य ही घोषित केले विजय पताका घरोघरी. रामराज्य ही घोषित केले विजय पताका घरोघरी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. गर्जत सारे आले अवधपुरी, गर्जत सारे आले अवधपुरी. स्वागत करण्या धावत गेले जन राजद्वारी, स्वागत करण्या धावत गेले जन राजद्वारी. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम.
गीत रघुनंदन आवडले असल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढची गाणीसुद्धा ऐकायला मिळतील. खूप धन्यवाद आणि तोपर्यंत जय श्रीराम.